औरंगजेबाने शेवटची मीटिंग बसवली. मीटिंग बसवली, सगळ्या सरदारांना समोर बसवलं. सरदारांना विचारायला लागला, क्या किया जाए, क्या करते हो बंदोबस्त? खाली पिल्लते पहन के मार खाते हो संभा का, क्या किया जाए? आणि तेवढ्यात कोणतरी उठला, म्हणला, हुजूर, इन मरहटों की जान है उनके गड किलों में. बरोबर आहे ना? पटलं त्याला. अरे, गड किल्ल्यांच्या आधारावर तर लढतात मराठे. आणि त्याला पटलं. तो क्या करेंगे? पहिल्यांदा गडकिल्ले घेतात, घ्यायला पाहिजे. आणि तो म्हणला, तो ऐसा ही करेंगे, तो कौन सा किला ले जो जल्द से जल्द लिया जा सकता है? म्हणजे पहिल्याच घासाला पराभवाचा खडा नको, किल्ला असा निवडा की फारसा डोक्याला ताप नको. कोणता? नाशिक जिल्ह्यातला रामसेज. प्रभू श्री रामचंद्र त्यांची सेज तिथं, त्यामुळे त्या किल्ल्याचं नाव रामसेज. आणि त्याने विचारलं, शेबंदी ना हुजूर, दारुगोळा ना हुजूर, तोफे बिलकुल ना हुजूर. तो ठीक है, वही ले लेंगे. आणि ठरलं, शेबंदी बसबियत नसलेला, तोफे बिलकुल नसलेला हा छोटासा किल्ला निवडायचा. त्याने विचारलं, मराठे कितने है? तीन सौ साढ़े तीन सौ है हुजूर. तो ठीक है, वही ले लेंगे. तीनशे साडेतीनशे मराठे असणारा हा रामसेज किल्ला घ्यायचं ठरवलं. आणि त्याने विचारलं, तो कौन जाएगा, कौन लेगा रामसेज? आणि उठून उभं राहिला शाबुद्दीन खान. जसं औरंगजेब म्हणला, बहुत खूब शाबुद्दीन, कितने दिनों में लोगे किल्ला? शाबुद्दीन म्हणला, हुजूर, सकाळचा नाश्ता करून जातो, दुपारच्या जेवणाला किल्ला घेऊन येतो. बहुत खूब. आणि वीस हजाराचं सैन्य दिलं. आणि बघता बघता शाबुद्दीन रामसेजला वेढा टाकला, रामसेजला वेढा टाकला. आणि तो गडावरती साडेतीनशे घेऊन बसलेला आपला किल्लेदार रामाजी पवार. अहो, वीस हजाराचं सैन्य आलंय आणि वरती साडेतीनशे. एखादा पळून गेला असता, चलो भागो, डिपॉझिट पण राहणार नाही. वीस हजार सैन्य आणि वरती साडेतीनशे. पण बघता बघता शाबुद्दीनने वर चढायला सुरुवात केली. चलो आगे ले लो किला, बघ पुढं, चल पुढं, चलो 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 चलो, ले लिया किला. बघता बघता निम्म्यापर्यंत पोहोचला, पण वरच्या आपल्या मराठ्यांच्या हालचाल प्रतिकार. त्याला वाटलं न लढता तिथे वाटतं किल्ला. बघता बघता आणखीन पुढे गेला. आता बघता बघता मराठ्यांच्या नजरेच्या टप्प्यात आला. आता नजरेच्या टप्प्यात आला असं कळाल्यानंतर मराठ्यांच्या हातातल्या गोफण्या थरारल्या. थवा तया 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 दगडांचा बौछार होऊ लागला. प्रत्येकाच्या डोक्यात, कानाव, नाकाव सगळ्यावरती दगड बसायला लागली. सगळं सैन्य पाठीला पहिला पळ सुटायला लागलं. अहो, तो शाबुद्दीन खान, त्याच्या मस्तकात दगड लागलेला, हात लावत तो रक्त अडवत पळत होता. या अल्लाह, कैसे है मराठे, पत्थरों से खेलते हैं. त्या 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 शाबुद्दीनला कळे ना. अहो, सकाळच नाश्ता करून दुपारच्या जेवणाला घेऊन येतो म्हणणारा रात्री खलबत खान्यात जखमा शेकत होता.
आणि विचारत होता, क्या किया जाय, लय दगड बसले, क्या किया जाय. आणि तेवढ्यात एक तिरकाट उठलं, म्हणलं हुजूर बोल. नाही, सकाळी आपण चलत चलत गेलो, मग आता आपण चलत चलत नको जायला, मग आता आपण सरपडत सरपडत जाऊ. आता हे बोलला चेष्टेत, ह्याने घेतलं सिरियस, ऐसा ही करेंगे चलो. दुसऱ्या दिवशी बरोबर सहा साडेसहाच्या दरम्यान सगळं सैन्य वरती चढायला सुरुवात झाली, पण चलत नाही, सरपडत सरपडत. उगाच डोक्यावर दगड बसायचा, डोक्याला ताप नको, बघ पुढं चल पुढं, चलो आगे. बघता बघता हे सगळे प्राणी सरपडत सरपडत वर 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 चढायला लागले. आता थोडासा वेळ लागत होता पण चढत होते. निम्यापर्यंत पोहोचले, पण वरच्यांची हालचाल ना प्रतिकार. आता मात्र वाटलं की आता सरपडत चाललोय म्हणल्यावरती आपल्याला काही करणार नाही, चलो आगे लेलो किल्ला. शाबुद्दीनला विश्वास पडला, आता न लढता ते तोडते किल्ला. आणि बघता बघता आणखीन वरती गेलं, आणखीन वरती गेलं, नजरेच्या टप्प्यात गेलं, तरीही मराठ्यांची हालचाल ना प्रतिकार. काय करतात हे मराठे? शाबुद्दीनला वाटलं आता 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 घेतला केलं, घेतला केला, अरे ले लिया चलो आगे. आणि तेवढ्यात त्या मराठ्यांनी रात्रभर तटबंदीवर मोठमोठ्या दगडी शिळा गोळा केलेल्या. हे आले जवळ प्राणी, दिल्या निसत्या ढकलून गडगडा करत खाली सुटल्या. हे सरपटणारे प्राणी चेंगरून मेंगरून सगळ्या तळाला जाऊन पोहोचले. त्या शाबुद्दीनला कळे ना, तो रात्री ज्यांनी सांगितलं होतं ना सरपटत जायचं, त्याला शोधत बसला. किधर है वो, कहा गया? सरपट सगळं सैन्य चिंगरून मिंगरून बघ तळाला जाऊन पोहोचले. अहो लढत होता, झुंजत होता, एक वर्ष, दोन वर्ष, अडीच वर्ष झालं लढत होता, झुंजत होता त्या साडेतीनशे मराठे. अहो हे वीस हजार, ते साडेतीनशे, कुठेतरी मॅचिंग पाहिजे ना. पण लढत होता, झुंजत होता. पण तो रामाजी पवार अगदी जिद्दीचा आणि चिवटीचा, कसला वर येऊ देतोय. अहो ही जी जिगर आहे ना, ही जिगर निर्माण केली छत्रपती संभाजी महाराजांनी. अडीच वर्ष झाली, शेवटी शाबुद्दीन वैतागला, म्हणला क्या किया जाए, क्या किया जाए. तेवढ्यात त्याचा एक तोफखाना प्रमुख होता, तो अचानक उठला. बहादूर खान म्हणला क्या, सॉरी शाबुद्दीन खान म्हणला क्या किया जाए, ये खुद नीचे नहीं आते, हमें ऊपर नहीं आने देते. अरे सामने ही नहीं आएंगे तो लड़ेंगे कैसे, और लड़े ही नहीं तो जीतेंगे कैसे, कैसे जीतेंगे, कैसे जीतेंगे. आणि तेवढ्यात तो तोफखाना प्रमुख उभा राहिला, महाबत खान. तो म्हणला हुजूर ये खुद नीचे नहीं आते, हमें ऊपर नहीं आने देते, अरे सामने नहीं आएंगे तो लड़ेंगे कैसे, और लड़े नहीं तो जीतेंगे कैसे, कब तक चलेगा. हुजूर आपल्याकडे तीस बत्तीस तोफा आहेत हुजूर, जर तोफा डागल्या, गडावरती चालवल्या, अर्ध्या तासात किल्ला आपल्या हातात येतोय.
आणि ठरलं, त्याला पटलं, सही करेंगे. आणि त्या दिवशी मात्र शाबुद्दीनला शांत झोप आली. शांत झोपला. पण त्याच दिवशी साडेबारा ते एकच्या दरम्यान अलगद पन्नास शंभर मराठे खाली उतरले. छावणीवरती छापा टाकला. सपा सोप आक्रोश किंकोळ्या करायला सुरुवात केल्या. त्यांना कापायला सुरुवात केली. खडबडून जागा झाला शाबुद्दीन. क्या हुआ? छापा हुजूर. कौन थे? मराठे हुजूर. कहा गए? चले गए हुजूर. शाबुद्दीन संतापला, उबाळा शाबुद्दीन. महाबत खानला म्हणाला, महाबत खान, इनकी इतनी मजाल, अभी के अभी तोहफे लगाओ, अभी के अभी तोहफे लगाओ. तो महाबत खान म्हणायला लागला, अरे रात्रीचे अडीच वाजले, अभी तोहफे लगाएंगे तो गोले सीधे हम पे ही बरसेंगे, सुबह तक राह देखते हैं. अरे दुसऱ्या दिवशीचा दुसऱ्या दिवशीची वाट पाहिली शाबुद्दीन. साडेसहा सातच्या दरम्यान शाही हत्तींच्या अंबारीमध्ये बसला. तोफा डागण्यात आल्या, दारुगोळा ठासून भरला, वातान बाहेर काढली. आता वान पेट वातान पेटवायची इशारा देणारच होता. शाबुद्दीन इशारा दिली. आता वातान पेटवायला महाबत खान पुढे गेला. आता पेटी मशाल घेऊन महाबत खान पुढे गेला आणि शाबुद्दीन म्हणला, इशारा दिली, वातान पेटवा, आता तोप मारा चालू. आता वातान पेटवणार, तोप मारा चालू. तोच गडावर आवाज आला, धाडाम धूम. एक तोफेचा गोळा सुई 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 करत त्यांच्या दिशेनं. त्यांना सुचायचं बंद. येऊ म्हणला, महाबत खान म्हणला, तोफे पीछे लो, तोफे पीछे लो. तो म्हणला, हुजूर, उन्होंने ही हम पर गोला बरसना शुरू किया. अगर हमारे तोहफे उन तक जाएंगे तो गोले सीधे हम पे ही बरसेंगे और हमारे पीछे तोहफे करेंगे तो हमारे गोले उन तक नहीं पहुंचेंगे. हुजूर, तोफखाना नाकामयाब. आता शाबुद्दीन म्हणला, अरे त्यांच्याकडे तोफा नव्हत्या, नव्हत्या त्यांच्याकडे तोफा, कुठून आल्या? अरे नव्हत्या ना त्यांच्याकडे तोफा. तो महाबत खान म्हणला, हुजूर, त्यांच्याकडे तोफा नव्हत्या, डोकं तर होत. हुजूर, त्यांनी लाकडाची तोफ तयार केली, आतून जनावराचं कातड लावलंय. हुजूर, त्यांची एक तोफ आपल्या दहा तोफेंना बाहेर आहे. हुजूर. तुम्हाला ठीक केल्या केल्या, लाकडाच्या तोफा तयार केल्या. दारुगोळा दारुगोळा कुठून आणला? नव्हता ना त्यांच्याकडं, मग कुठून आणला? मग रात्री छापा कशाला टाकलेला? आपलाच आहे दारुगोळा हुजूर. जो हम पे बरस रहा है ना, वो हमराची है. असलं बनवलं तर मराठी. लढत राहिला, झुंजत राहिला शाबुद्दीन खान. बघता बघता तीन वर्ष लढत राहिला. बघता बघता त्या औरंगजेबाचं ह्याला पत्र आलं, शाबुद्दीन, तुम्हारा एक दिन कितने बरसों का होता है, आओ. ह्याला वापस बोलवून घेतला. आणि आता आता औरंगजेब म्हणला, अब कोण जाएगा, कोण लेगा रामसेज? आणि उठून उभा राहिला फतेह खान. फतेह खान. तसा औरंगजेब म्हणला, फतेह खान तुम्हारे नाम में ही फतेह है फतेह खान, हमें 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 बस एक फतेह दे दो फतेह खान, एक फतेह दे दो. आणि बरोबर होतो हो त्या औरंगजेबाचं. एक एक विजयासाठी तरसला होता. विजयाचा एक गुण मात पुढच्या काही लढतींसाठी प्रेरणा देणं ठरवतो. आणि औरंगजेबाला एक विजय हवा होता आणि यामुळे त्यांनी ठेव ठरवला होता रामसेज घ्यायचा. आणि तो एक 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 रामसेजही त्याला घेता आला नव्हता. त्यामुळे तो तो फतेह खानला विनंती करत होता, फतेह खान तुझ्या नावातच फतेह बाबा, एक तरी फतेह मिळवून दे फतेह खान. आणि बघता बघता फतेह खानला वीस हजाराची फौज दिली. फतेह खान हा वीस हजाराची फौज घेऊन निघाला. बघता बघता रामसेजला वेढा पडला. वरचा रामाजी पवार बघतोय वरनं, चालू द्या. लढत राहिला, झुंजत राहिला. एक वर्ष झालं, दीड वर्ष झालं, त्याचे तीन, ह्याचे दीड, किती झाले? साडेचार वर्ष लढत राहिले. पण फतेह खानाला किल्ल्यावर चढता येईना. फतेह खान त्यांनी देखील बैठक बसवली, विचारायला लागला क्या किया जाय. आणि तेवढ्यात त्यांच्यात एक तिरकाट उचलं उठलं. आता एखादी बैठक बसली तर चार गोष्टी महत्वाच्या. एक, आता एखादी संस्था घडवायची असेल, समाजसेवा करायची असेल किंवा एखादी बाबा योजना आणायची असेल, चार गोष्टी महत्वाच्या. एक, ज्याच्याकडे पैसा त्यांनी पैसा द्यावा. दोन, ज्याच्याकडे वेळ त्यांनी वेळ द्यावा. तीन, ज्याच्याकडे कष्ट त्यांनी कष्ट द्यावे. आणि चार, ज्याच्याकडे या तिन्हीपैकी काही नाही त्यांनी किमान गप राहावे. अडचण या वरच्या तिघांची नसते, अडचण या चौथ्याची मध्येच. हे चळवळ मुडीत काढायला पुढं. आणि त्यांच्यात पण हे असंच चौथं उठलं. ते म्हणला, हुजूर बोलो हुजूर, इनके किले के सामने हम हमारा नया किला उभारेंगे. अरे डोक्याला तापच नको ना त्यांचा किल्ला घ्यायला, आपण आपला नवीनच बांधू ना. कुणी सांगितलं हे धंदे त्यांचा किल्ला घ्यायला? ते आपल्याला किल्ला देत नाहीत, आपल्याला वर येऊ देत नाहीत, आपण आपला नवीनच बांधू ना. आता हे बोलून गेलं चेष्टेत, ह्या बाबांनी घेतलं सिरियस. हे म्हणलं ऐसा ही करेंगे. आता फतेह खानाच्या डोक्यामध्ये गोष्ट वेगळी चालली. फतेह खानला माहिती आहे हे खाली येत नाहीत, आपल्याला वरती येऊ देत नाहीत. तोपमारा केला तेच आपल्याला तोपमारा करतायत. आपण मागं घेतलाय तोफा, आपल्या तोफा तिथपर्यंत जात नाहीत. मग करायचं काय, करायचं काय? ह्याला माहिती आहे गडाच्या हाईट एवढं जर काय असेल तर त्याच्यावरती हल्ला करायला सोपं जाईल. आश्चर्य वाटेल, हा फतेह खान सहा महिने सहा महिने त्या रामसेजच्या अवतीभोवतीची झाडं तोडत होता. ते वरचे मराठे चालू द्या स्वच्छता.
वरून बघतायत, चलने दो. आणि बघता बघता फतेखानाचं स्वप्न पूर्ण झालं. फतेखानाने एक लाकडी दमदमा निर्माण केला. एवढा मोठा लाकडी दमदमा निर्माण केला की त्या बरोबर गडाच्या लेवल एवढा असेल, त्याच्यावरती पन्नास तोफा आणि पाचशे मोगली सैन्य चढवता येईल एवढा मोठा लाकडी दमदमा निर्माण केला. आणि स्वप्न पाहत होता, आता मराठ्यांचा किल्ला घेणार, खाली येत नाही, मला वर येऊ देत नाही, आता छोडेंगे नाही बस. आणि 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 ठरवलं, पन्नास तोफा आधीच वरती चढवल्या, पाचशे सैन्याला त्यांना म्हणले तुम्ही जाऊन वरती नाईट करा. वर झोपवलं त्यांना, पाचशे सैन्य वरती चढवलं, रात्री आरामात झोपला. आणि त्याच दिवशी बरोबर रात्री साडेबाराच्या एकच्या दरम्यान शंभर एक मराठी खाली आले, अलगद छापा टाकला, सपासप कत्तल करायला सुरुवात केली. आक्रोश किंचोळ्या आरोळ्या किंचोळ्या होऊ लागल्या. अचानक खळबळून झाला फतेखान, क्या हुआ? छापा हुजूर. कौन थे? मराठे हुजूर. कहा गए? चले गए हुजूर. पण फतेखान मात्र अभ्यासू माणूस होता. तो म्हणला, ये अब हमारी हंसी उड़ाकर चले गए हैं, कल सुबह ये रोएंगे, कल सुबह हम इनको दिखाएंगे. आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत वाट पाहिली आणि त्याचं स्वप्न रंगात येणारच आणि आलंच. बघता बघता शायद तीनच्या अंबारीमध्ये बसला. सात आठ वाजले होते. पन्नास तोफा आधीच चढवलेल्या, पाचशे सैन्याला आधीच नाईटला ठेवलं होतं वर. आता सैन्यावरती चढवलंय, पन्नास तोफावरती चढवल्यात. आता दारुगोळा ठासून भरला. आता वातान पेटवणार. फतेखानची इशारा झाली, तोफ मारा चालू. आता वातान पेटवायला हेर पुढे गेला, तेवढ्यात वातान पेटवणार तोच रातोरात मराठ्यांनी पेरलेला सुरुंगा पेटला. थुई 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 करत खाली आला आणि मोठा असा आवाज आला, धडाम धूम. तो लाकडी दमदमा ढासळला. तर फतेखानचे इरादे घेऊन तो तिथं शांत झाला. फतेखान निराश आणि विराश नजरेने वर फक्त पाहत राहिला. आणि तो वरचा रामाजी पवार त्या फतेखानाकडे बोट करत म्हणतो काय, फतेखान जाऊन सांग तुझ्या त्या औरंगजेबाला, तुझा स्वराज्य जिंकण्याचा मनसुबा या लाकडी दमदम्यासारखाच ढासळणार आहे. फतेखान विराश आणि निराश नजरेने फक्त पाहत राहिला. अहो फतेखान विश्व.